Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी करण्याचे काही उपाय जाणून घेणार आहोत, जे की हळदीशी संबंधित आहे. आता बघा, उद्या गुरुवार आहे आणि नक्कीच गुरुवारी आपल्याला स्वामींच्या सेवा करायच्याच असतात, पण आपल्या काही अडचणी सुटण्यासाठी जर आपण हळदीचे उपाय करून बघितले तर 100% तुम्हाला त्यामध्ये प्रभाव दिसून येणार आहे. तर हळदीचे उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी का करायचे, तर गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार, बृहस्पतीचा वार. बृहस्पती आपला जर कमजोर असेल किंवा गुरुग्रह कमजोर असेल तो मजबूत बनवण्यासाठी हळदीचे उपाय करणं गरजेचं असतं. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुठले उपाय करायचे आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक सांगू इच्छिते, हळद म्हटलं तर आरोग्याच्या दृष्टीने देखील तितकीच महत्त्वाची आहे, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. अगदीच कोरोना काळ आल्यापासून हळदीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यापूर्वी देखील होतं, परंतु त्या काळापासून अजून महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आता हळद आपल्या आरोग्याच्या दृष्टीने तितकी महत्त्वाची आहे, तसेच आपल्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी किंवा मानसिक स्वास्थ्य आपलं खराब असेल तर त्यासाठी देखील हळद उत्तमरित्या काम करते. आपल्या घरातील सकारात्मक वातावरण असायला हवं असं प्रत्येकाला वाटत असतं, तर ते सकारात्मक वातावरण होण्यासाठी हळदीचा अगदी सिंहाचा वाटा असतो. तर चला जाणून घेऊया कुठले उपाय किंवा कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. बघा, ज्या मुला मुलींचा विवाह जमत नसेल, अनेक प्रयत्न करून तुम्ही थकले असाल, तरीही सतत अडचणी निर्माण होत असतील तर त्या मुलांसाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, त्या मुला मुलींनी रोज आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. गुरुवारच्या दिवशी प्रत्येकानेच हळदीच्या पानाने आंघोळ करायला हवी, म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला हवी. परंतु जे विवाह इच्छुक आहे त्यांनी रोजच्या रोज हळद थोडीशी आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि त्या पाण्यानेच आंघोळ करायची आहे. नक्कीच तुम्हाला याचा सकारात्मक बदल दिसून येईल. त्यानंतर दुसरा उपाय विद्यार्थ्यांसाठी आहे, किंवा काही मुलं बघा खूप चिडचिड करतात किंवा मोठी माणसं असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हे करू शकतात. हळदीचा टिपका रोज आपल्या कपाळाला लावायचा आहे. आता हा टिपका कसा लावाल, तर त्यामध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करायचं आणि ही जी गोमूत्र आणि हळदीची जी पेस्ट आहे ती थोडीशी आपल्या कपाळाला लावायची आहे. हा उपाय कोणीही करू शकतात, पण विद्यार्थ्यांसाठी खास करून आहे. याने होतं काय, तर विद्यार्थ्यांना एक प्रकारची शांतता लाभते, मानसिक स्वास्थ्य त्यांचं चांगलं राहण्यासाठी मदत होते आणि जेव्हा त्यांचं मन शांत होतं तेव्हा आपोआपच एकाग्रता वाढते आणि त्यांची शैक्षणिक प्रगती होऊ लागते. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. त्यानंतर तिसरा, मुख्य दरवाजावर किंवा जो आपला उंबरठा आहे त्यावर आवर्जून हळदीचं लेपन करावं आणि मुख्य दरवाजावर हळदीने शुभ लाभ लिहावं. बाहेरून येणारी जी नकारात्मकता आहे ती बाहेरच्या बाहेर रोखायची असेल तर आपल्याला ह्या दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. याचा उल्लेख आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये केलेला आहे, तरी पुन्हा एकदा सांगते, गुरुवारी आपल्याला आवर्जून हे करायचं आहे, पण या व्यतिरिक्त रोजही केलं तरीही आपल्यासाठी ते चांगलंच राहणार आहे. कारण जी काही नकारात्मकता येत असते ती बाहेरूनच घरामध्ये प्रवेश करते, ती जर बाहेरच्या बाहेर रोखायची असेल तर आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय, आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता असते, ही नकारात्मकता घालवण्यासाठी काय करायचं, तर आपल्या घरामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं हळद एकत्र करून हे गोमूत्र आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे.
हळदीचा अजून एक उपाय असा की जेव्हा कधी तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाणार असाल, अगदी तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल, मुलं असतील, विद्यार्थी असतील, तुम्ही परीक्षेला जाणार असाल किंवा कुठलीही महत्त्वाची बोलणी करायला, व्यवहार करायला जाणार असाल तर एक छोटंसं काम करायचं आहे. आपल्या देवघरातील गणपती बाप्पांना हळदीचा टिपका लावायचा आहे आणि तीच हळद आपल्या देखील कपाळी लावायची आहे आणि अशा पद्धतीचा हळदीचा टिपका लावून आपल्याला घराबाहेर पडायचा आहे. त्याने 100% तुमचं जे काही काम आहे त्यामधले जे अडथळे निर्माण होतात ते दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतरचा हळदीचा उपाय असा की गुरुवारच्या दिवशी 5 हळदीच्या गाठी घ्यायच्या आणि एक छोटासा लाल कपडा घ्यायचा. लाल रुमालही घेऊ शकतात किंवा लाल वस्त्र कुठलंही घेऊ शकतात, फक्त ते स्वच्छ आणि नवीन असावं. आता हे वस्त्र घेतल्यानंतर देवघरासमोर हे वस्त्र अंथरायचं, त्यावर ह्या 5 हळदीच्या गाठी ठेवायच्या, मनोभावे विष्णू भगवानांकडे प्रार्थना करायची, स्वामीरायांकडे प्रार्थना करायची आणि हा जो लाल कपडा आहे त्यामध्ये ह्या 5 हळदीच्या गाठी बांधून आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहे. बघा, याने आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. सतत जर आर्थिक समस्या निर्माण होत असतील, कर्जाची समस्या असेल, पैसा येतो पण टिकत नसेल तर त्यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला गेलेला आहे. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्ही हे कितीही दिवस ठेवू शकतात, पण 3-4 महिने झाल्यानंतर पुन्हा ते बाहेर काढायचं. हा कपडा धुवून आपण पुन्हा वापरात आणू शकतो, परंतु त्या ज्या हळदीच्या गाठी आहे त्या तुम्ही तुमची जर बाग असेल, कुठे झाडं लावली असेल तर त्यामध्ये तुम्ही मातीमध्ये खोचून देऊ शकतात किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही ते प्रवाहित करू शकता. दोघांपैकी तुम्ही काहीही करू शकतात. आणि पुन्हा नव्याने 5 हळदीच्या गाठी घेऊन अशाच पद्धतीने तो जो पहिला कपडा आहे तो धुवून घेतल्यानंतर त्याच कपड्यामध्ये आपण गुंडाळून ठेवू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय सलग करून बघा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येतील. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो असा की गुरुवारच्या दिवशी आवर्जून केळीच्या झाडाला आपल्याला पाणी घालायचं आहे, त्यासोबतच चिमूटभर हळद देखील अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर विष्णू भगवानांची कृपा होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. जिथे विष्णू भगवानांची कृपा होते तिथे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपोआप चालत येतो. त्यामुळे दर गुरुवारी तुम्ही हा छोटासा उपाय आवर्जून करून बघा. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो असा की आपण रोजच आपल्या देवदेवतांना अंघोळ घालत असतो आपल्या साध्या पानाने किंवा काही ठिकाणी पंचामृताने अभिषेक घातला जातो, पण रोज रोज ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला अभिषेक घालायचाच आहे. तुम्ही पंचामृताने देखील घालू शकतात, पण तत्पूर्वी आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला थोडीशी हळद लावून मग अंघोळ घालायची आहे. जसं आपण उटणं लावतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला थोडीशी हळद त्या मूर्तीला लावायची आहे. त्यानंतर पाण्याने धुवून मग पंचामृताने अभिषेक घालून अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करून बघा, निश्चितच घरातील अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी आवर्जून विष्णू भगवानांना चिमूटभर हळद अर्पण करावी. तुमच्याकडे विष्णू भगवानांचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती आहे, स्वामी महाराजांची मूर्ती आहे, फोटो आहे, त्या ठिकाणी जरी तुम्ही चिमूटभर हळद अर्पण केली तरीही त्याचे तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर बघा, घरामध्ये जर सतत वाद कटकटी होत असतील किंवा काही कारणास्तव अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून जर अगदी कलह होत असेल तर सलग तुम्हाला काही दिवस हा उपाय करायचा आहे. गुरुवारपासून याची सुरुवात करायची. कंटिन्यू तुम्ही 8 एक दिवस करून बघा, त्याचा निश्चितच तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येईल. करायचं काय, तर एक छोटं फुलपात्र किंवा छोटासा देवाचा तांब्या असतो बघा, तेवढा जरी घेतला तरीही चालेल. तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. पण तो ठेवत असताना त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि हे पाणी त्या ठिकाणी झाकून ठेवायचं आहे. आता हे झाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला हेच पाणी आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला घालू शकतात, पण थोडंसं संपूर्ण घरामध्ये हे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. सलग तुम्ही गुरुवारपासून सलग हा उपाय एक 8 दिवस करून बघा, निश्चितच तुम्हाला त्यामध्ये बदल दिसून येईल. त्यानंतरचा उपाय, आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो, तुपाचा असू द्या किंवा तेलाचा असू द्या, त्यामध्ये देखील आपल्याला आवर्जून हळद घालायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. गुरुवारच्या दिवशी तर कमीत कमी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचाच आहे. मग तो दिवा देवघरातला असो, तुळशीजवळचा असो किंवा तुमच्या मुख्य दरवाजाजवळ जर तुम्ही दिवा लावत असाल तर तो असो, त्या प्रत्येकामध्ये चिमूटभर थोडी थोडी हळद आपल्याला दर गुरुवारी आवर्जून टाकायचीच आहे. याने देखील गुरुची कृपा प्राप्त होते. यासोबतच आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो असा की कर्जाची समस्या असेल किंवा एखादी खूप गंभीर समस्या असेल, ती सुटण्याचं नाव घेत नसेल किंवा या व्यतिरिक्त कुठलीही चिंता तुम्हाला सतावत असेल तर त्यासाठी एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. घरावरील आलेलं संकट दूर करण्यासाठी हा अगदी प्रभावी असा उपाय आहे. तुम्हाला करायचं काय, गुरुवारच्या दिवशी आपल्याला एक वाटीभर हळद घ्यायची. तुमच्या पद्धतीने तुम्ही जितकी हळद तुम्हाला घ्यायची आहे तितकी तुम्ही घेऊ शकता. एक छोटी वाटी घेतली तरीही चालेल. ही हळद आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता ही हळद ठेवल्यानंतर गुरुवारच्या ज्या काही सेवा आहे त्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. सेवा सुरू करण्यापूर्वी ही हळद आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. आता ही दिवसभर आपल्याला तिथेच ठेवायची आहे. एक 4-4:30 नंतर किंवा तुमची सेवा जेव्हा होणार आहे तेव्हा ही हळद उचलून घ्यायची आणि एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायची. तुम्हाला जर अगदीच गुरुवारी शक्य झालं नाही किंवा गुरुवारी तुम्ही संध्याकाळी सेवा केल्या तर मग काय करायचं, तर तुम्हाला शुक्रवारी ही हळद जी आहे ती दान करायची. शक्यतो गुरुवारच्या दिवशीच दान करण्याचा प्रयत्न करा, पण अगदीच तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी दान करू शकतात. परंतु गुरुवारच्या दिवशी दिवसभर आपल्याला ही हळद देवघरामध्ये तसल्या तशी ठेवायची आहे आणि ही त्यानंतर आपल्या घरात वापरायची नाही तर कुठल्याही गरजू व्यक्तीला ती दान करायची आहे. तर स्वामी भक्त हो, गुरुवारच्या दिवशी अशा पद्धतीने हळदीचे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचे लाभ दिसून येणार आहे. हळद म्हटलं तर दृष्ट काढण्याचं काम करते. बघा, नवरदेव नवरीला हळद लावली जाते जेणेकरून त्यांना कुणाचीही वाईट दृष्ट लागू नये किंवा त्यांचं सौंदर्य अजून खुलावं, ह्या गोष्टी आपल्याला ठाऊकच आहे. पण आपल्या घरामध्ये जर लहान बाळ असेल, ते सतत किरकिर करत असेल किंवा कुठलीही व्यक्ती असेल जिला मानसिक त्रास असेल किंवा तिच्या वागण्यामध्ये थोडासा आपल्याला बदल दिसत असेल तर नक्कीच अशा व्यक्तीला नजर लागलेली आहे, नजर बाधा झालेली आहे असं आपण समजावं. किंवा हाच उपाय आपण स्वतःसाठी देखील करू शकतो. अगदीच आपल्याला खूप कधीही आळस येत नाही पण अचानक खूप आळस येऊ लागला किंवा आपल्याला काहीही करावंसं वाटत नाही असं वाटत असेल तर थोडीशी हळद आपल्या कपाळाला लावायची आहे. बघा, हा उपाय करून बघा, 100% तुम्हाला त्यामध्ये फरक दिसून आल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, हळदीचे हे उपाय करून बघा आणि लाभ घ्या. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth, jay jay swami samarth. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.